शुभमन गिलच्या भारतीय संघानं दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्याच्या पहिल्या दिवसाच्या खेळावर आज निर्विवाद वर्चस्व गाजवलं. वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमरानं अवघ्या 27 धावात दक्षिण आफ्रिकेचा निम्मा संघ गुंडाळला आणि भारतानं दक्षिण आफ्रिकेचा अख्खा पहिला डाव 159 धावात गुंडाळला. कुलदीप यादव आणि मोहम्मद सिराजनं प्रत्येकी 2 तर अक्षर पटेलनं 1 विकेट घेऊन दक्षिण आफ्रिकेला स्वस्तात गुंडाळण्यात मोठी भूमिका बजावली. या कसोटीत भारतानं पहिल्या दिवसअखेर 1 बाद 37 धावांची मजल मारली. पहिल्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा लोकेश राहुल 13 आणि वॉशिंग्टन सुंदर 6 धावांवर खेळत होता. सलामीचा यशस्वी जयस्वाल अवघ्या 12 धावांवर माघारी परतला. आणि या बातमीनंतर मुंबई ईस्ट वेस्टमध्ये घेऊयात एक ब्रेक, पण तुम्ही पाहत राहा ABP Majha.